आप देख रहे हैं सक्षम भारत टीव्ही. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतो आहे. बघूया आजची महत्वाची बातमी.
जो क्लिनिक आहे, genetic clinic, dedicated genetic clinic आणि counselling centre, this is not there. आणि हा आपण नेल्सन हॉस्पिटलतर्फे हा पहिला एक इनिशिएटिव्ह घेतो आहे. ह्या जेनेटिक काउन्सिलिंगमध्ये, ह्या जेनेटिक सेंटरमध्ये आपल्याला एक तर जसं प्रीनेटल डायग्नॉसिस आणि प्रीनेटल काउन्सिलिंग, कारण प्रत्येक कपलला अशी भीती असते की वय मोठं झालं आहे, नात्यात लग्न झालं आहे आणि हा बेल्ट सिकल आणि थॅलेसिमियामध्ये आहे, तो होणाऱ्या मुलामध्ये किती पर्सेंट चान्स आहे की नाही. अनपेक्षितपणे गर्भपात करणं तो पण एक खूप त्रासदायक विषय असतो कुठल्याही कपलला आणि मोस्ट इम्पॉर्टंटली आईला. तर त्याच्यावर व्यवस्थित गायडन्स कसा देऊ आपण? दुसरं म्हणजे की फक्त गर्भधारणाच्या वेळेसच मुलांमध्ये हा आजार होतो असा नाही आहे. काही मुलं 6 वर्षाचे, 8 वर्षाचे झाल्यावर सुद्धा त्यांना फिट्स येतात, तेव्हा पण आपल्याला काही आजार दिसून बसतात, जसे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत, अडल्ट ऑनसेट जसं आपलं पार्किन्सन झालं किंवा अल्झायमर झालं किंवा मुवमेंट डिसऑर्डर झालं, त्या पण थोडं वयाचं 30-35 वर्षावर. आणि जी सगळ्यात मोठी आता आपण बघतोय की 30 किंवा 35 वर्षाच्या लोकांना सुद्धा कार्डियक अरेस्ट होतो आहे, तर त्याबद्दल पण राईट इन्फॉर्मेशन राईट माणसांकडनं जर गेली तर ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आमचं नेल्सनतर्फे तो genetic centre, dedicated genetic centre and counselling centre आपण एस्टॅब्लिश केलं आहे. It is just a motive to spread information in a very right way. आणि आपण एक इनिशिएटिव्ह घेतो आहे, state of the art facility in one roof only. म्हणजे इथे आपले पिडियाट्रिशियन्स पण आहेत, निओनेटॉलॉजिस्ट पण आहे, adult physicians, cardiologist, neurologist, everyone, सगळेजण आहेत. तर त्यांच्यासोबत एक team work as a geneticist combine करून सगळ्यांना एका रूफमध्ये ट्रीटमेंट भेटली, फॅसिलिटी भेटली, तर मग बरं होईल, हा एक उद्देश आहे इथे.
लोकांमध्ये असं अवेअरनेस नाही आणि प्रथमतःच नागपूरमध्ये सुरुवात होत आहे.
हो.
लोकांमध्ये अवेअरनेस यासाठी सुद्धा काही उपक्रम चालवणार आहात? काही सामाजिक संघटनांना हाताशी घेऊन अवेअरनेसचा कार्यक्रम वगैरे चालवणार आहात?
हो, तर आता जसं आम्ही हळूहळू phase 1, phase 2, phase 3 मध्ये असा एक एक प्लॅन करतो आहे की अवेअरनेस जसं सगळ्यात मेन म्हणजे आपलं सोशल मीडिया आहे, तुमचे न्यूजपेपर्स आहेत, न्यूज चॅनल्स आहेत, त्याच्यातर्फे बेसिक इन्फॉर्मेशन, एकदम कॉम्प्लिकेटेड नाही, कारण आम्ही ट्रेंड आहोत कॉम्प्लिकेटेड थिंग्समध्ये, पण लोकांना जीन म्हणजे काय आहे किंवा जेनेटिक्स म्हणजे काय आहे, जेनेटिक आजार काय असतात, लोकांमध्ये मिसअंडरस्टँडिंग खूप जास्त आहे रादर दॅन अंडरस्टँडिंग. तर आम्ही ती पहल घेतो आहे की त्याला पुढे कसं आपण स्प्रेड करूया. आणि सेकंड म्हणजे जेनेटिक टेस्टिंग. जेनेटिक टेस्टिंग कोणालाही म्हटलं तर 18 ते 20 हजार रुपये ह्या एका टेस्टला देणं खूप जास्त लोकांना, कोणालाही म्हटलं तरी थोडा धक्कादायक असतो. तर त्याची कॉस्ट कशी कमी करता येईल किंवा सवलती दरात कसं? थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे आपल्या एरियात सपोर्ट ग्रुप्स नाही आहेत. सपोज लाईक एखाद्या घरात DMD किंवा स्पायनल मस्क्युलर अट्रॉफीचा जर मुलगा असेल, तर त्यांना हे माहीत नाही आहे की जगात असे किंवा त्यांच्या शहरात असे अजून 10 ते 15 मुलं असतील. तर असा एक सपोर्ट ग्रुप बनवून जिथे आपण लोक त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करू शकतील किंवा भावना शेअर करू शकतील. आणि दुसरं म्हणजे की रिसर्च आणि सायन्स इतकं प्रोसीड होत आहे पुढे की ट्रीटमेंट फॅसिलिटीज अवेलेबल होत आहेत, तर लोकांना त्याचा पण अवेअरनेस नाही आहे. तर हळूहळू या सपोर्ट ग्रुप्स एस्टॅब्लिश करून त्यांना फंडिंग आणि इन्फॉर्मेशन पालकांना ते देणं खूप गरजेचं आहे. तर तसं आम्ही एक हळूहळू इनिशिएटिव्ह घेतोय पुढे.
आशा वर्करांना याबाबत सगळ्यात जास्त माहिती असतो आहे.
हो.
आशा वर्करांचा रोल सुद्धा यामध्ये प्रमुख राहू शकतो आहे, जर तुम्ही आशा वर्करांना सोबत कॉन्टॅक्ट जर केलं तर, कारण घराघरापर्यंत असं सुद्धा काही प्लॅनिंग?
हो. जातोय, हो. असं आहे. आता हे आम्ही आमच्या लेवल वर तर करूच, पण जसं आमची Society of Medical Genetics of India आहे, ती पण असा पहल घेते. जशी आता आमची कॉन्फरन्स आहे, त्याच्यात आम्ही बेसिक टॉपिक जे फोकस केले आहेत ते पिडियाट्रिक्स आणि गायनेकोलॉजी. तर त्यांना जर आम्ही कॉन्फिडन्स दिला आणि थोडासा जर आम्ही इन्फॉर्मेशन स्प्रेड केली, तर मग नंतर PHC मध्ये जे डॉक्टर्स काम करतात किंवा जे अपकमिंग डॉक्टर्स आहेत MBBS मध्ये, जसं आपलं GMC, IGMC, तसा कोर्समध्ये हळूहळू इन्क्लूड करून नर्सिंग आणि प्लस आपल्या आशा वर्कर्सला थोडंसं ट्रेनिंग देणं, म्हणजे की पहिलं जर मुलाला जर वॉमिटिंग होत आहे किंवा लूज मोशन झाले आहेत, तर त्यांना कधी आयडेंटिफाय करायचं आणि पिडियाट्रिशियन कडून पाठवून मग नंतर जेनेटिसिस्टकडे कधी पाठवायचं आहे. कारण जेनेटिक टेस्टिंग जे आहे ते आपण ऑलमोस्ट पाच सहा प्रकारचे आहेत, तर कुठल्या मुलाला कुठली टेस्टिंग गरजेची आहे ते त्यांना ॲटलिस्ट बेसिक इन्फॉर्मेशन असली की मग ते आम्ही मग पुढे कॅरी फॉरवर्ड करू शकतो.
मॅडम, किडनी पेशंटसाठी?
Sorry sir?
Kidney patient.
Kidney पेशंटसाठी आमच्या रिसर्च थ्रू आम्ही असं जसं सांगितलं मॅडमने की ऑलमोस्ट 20,000 जीन्स आहेत, त्याच्यातले आम्ही पाच सहा, 500, 1000, 1500 जीन्स आयडेंटिफाय केले आहेत जे किडनी आजारात आहेत. पण नेमकं जेव्हा आपल्याला आधीच, आजार व्हायच्या आधीच आपण सांगू शकत नाही. आजार झाल्यावर जेव्हा आपल्याला थोडं पेशंट थोडा स्टेबल झाल्यावर त्यानंतर आपण जेनेटिक टेस्टिंग करून आयडेंटिफाय करू शकतो. याच्यात ट्रीटमेंट म्हणजे खूप जास्त फरक पडणार नाही, पण येणाऱ्या जनरेशनमध्ये, येणाऱ्या पिढीमध्ये जर तो आजार होतो आहे की नाही ते जाणून घेणं जास्त आवश्यक आहे. जसं आपलं रिनल सेल कार्सिनोमा असेल, रिनल सेल कार्सिनोमा जर वडिलांमध्ये 65 इयर्समध्ये आयडेंटिफाय झालं आहे, तो होणाऱ्या जनरेशनमध्ये ते किती पर्सेंट रिस्क आहे की नाही ते आपण वयाच्या 18व्या वर्षानंतर होणाऱ्या येणाऱ्या पिढीमध्ये आपण त्यांना ऑफर करू शकतो आणि त्यांना विचारू शकतो, जर तुम्हाला पाहिजे असेल, जाणीव करून घ्यायची असेल, कारण लोकांना भीती खूप जास्त असते. अनफॉर्च्युनेटली आमच्या इथे जेनेटिक कंडिशन्सला ट्रीटमेंट खूप कमी आहेत, पण जर काही प्रकारे आम्ही त्यांना हेल्प करू शकू, इथे नाही तर इंटरनॅशनली सुद्धा, तर ते खूप लाभदायक राहील.